नमस्कार आपलं स्वागत नमस्ते भारत गॅस आपल्या घरामध्ये जे कोण कुठल्याही प्रकारचा सिलेंडर असतो जो आपण गॅस वापरतोय जी शेगडी आहे ज्या शेगडीचा फ्लेम आहे त्या फ्लेमवरती त्या जाळावरती कुठल्याही प्रकारच्या बाजरीच्या भाकरी ज्वारीच्या भाकरी कांदे पापड भरतासाठी वांगे मकाचे कणस काहीही भाजून खायचे नाही जर आपण त्याच्यावर काही भाजून खाल्ला आपल्या घरात सगळ्यांना कॅन्सर होतोय पहिला कॅन्सर घशाचा आणि दुसरा आताळ्याचा त्याचं कारण आपल्या सिलेंडरमध्ये तेवढे विषारी लिक्विड आहे त्या लिक्विडपासून आपल्याला तो कॅन्सर होतो पहिला कॅन्सर घशाचा आहे दुसरा कॅन्सर आताड्याचा आहे यामुळे त्याच्यावरती कुणी कधीही काही भाजून खाऊ नका ही, ही विनंती भारत गॅस करते चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद